याआधी तुम्ही थंडगार सरबत, मिल्कशेक किंवा थंडगार आईस्क्रीम घालून फालुदा नक्कीच खाल्ला असेल, पण आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीत उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा आणि बघूनच नुसतं तोंडाला पाणी सुटणारं मस्त फालुदा सरबत कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. उन्हाळा स्पेशल एकदम युनिक आणि नवीन रेसिपी आहे, म्हणून अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. फालुदा सरबत बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अर्धा लिटर गाईचं दूध एका टोपामध्ये काढून घेतलेलं आहे आणि मध्यम आचेवर दूध आपल्याला उकळत ठेवायचं आहे. गाईच्या दुधाऐवजी म्हशीचं दूध सुद्धा वापरू शकता, पण गाईचं दूध उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पचायला हलकं जातं. तर एका बाजूला गॅसवर दूध गरम करत ठेवलेलं आहे, दुसरीकडे किचन प्लॅटफॉर्मवर आपण इथे एका वाटीमध्ये एक चमचाभर कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. इथे आपण व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरू शकता. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर नसेल तर कॉर्नफ्लोअर जरी वापरलं तरी सुद्धा एक चमचाभर चालू शकतं. अर्धा लिटर दुधासाठी एक चमचाभर पुरेसं आहे, यापेक्षा जास्त घालायचं नाही. आता हे भिजवण्यासाठी साधारणतः अर्धा कप आपल्याला साधं पाणी वापरायचं आहे किंवा पीठ व्यवस्थित भिजेल इतपत आपल्याला हे पाणी घालायचं आहे. चमचाने गुठळ्या मोडत असं हे स्मूथ किंवा गुळगुळीत आपल्याला पीठ व्यवस्थित एकजीव पाण्यामध्ये करून घ्यायचं आहे. अजिबात यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. तर हे पीठ मिक्स करेपर्यंत मध्यम आचेवर दुधाला छान उकळी सुद्धा आलेली आहे. आता हे दूध अजिबात आपल्याला शिजवत वगैरे बसायचं नाही, फक्त पळीने थोडंसं वर खाली करून घेतलेलं आहे. आता गोडासाठी आपण यामध्ये साधारणतः पाव कप आणि 50 ग्राम प्रमाणात खडी साखर घालणार आहोत. साध्या साखरेच्या तुलनेत खडी साखर थोडी पचायला हलकी असते आणि ही थंड असते, म्हणून उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सरबतामध्ये साधी साखर घालण्याऐवजी आपल्याला इथे खडी साखर घालायची आहे. थोडी खलबत्त्यावर तुम्ही फोडून घातली तरी सुद्धा चालू शकेल. जर खडी साखर वापरायची नसेल तर साधी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करून वापरू शकता. किंवा तुम्हाला जर डायबिटीज आहे, शुगर आहे, तुम्हाला साखर किंवा खडी साखर खाणं वर्ज्य आहे, तर याऐवजी तुम्हाला काय वापरायचं आहे ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. मध्यम आचेवर खडी साखर आपण संपूर्ण दुधामध्ये विरघळून घेणार आहोत. तर साधारणतः 1-1.5 मिनिटात असं हे छान विरघळलेलं आहे. आता या स्टेजला इथे आपण अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात शेवया घातलेल्या आहेत. इथे आपण कच्च्या शेवया वापरलेल्या आहेत, ज्या पॅकेटमध्ये असतं ना अगदी तेच वापरलेलं आहे. अजिबात इथे भाजक्या किंवा भाजलेल्या शेवया वापरायचं नाही, कारण भाजलेल्या शेवयांची चव थोडीशी वेगळी असते, सरबतामध्ये ती चांगली लागत नाही, म्हणून शक्यतो असं हे कच्च्या शेवया आपल्याला इथे वापरायचं आहे. अर्धा कप वापरलेला आहे किंवा 100 ग्राम प्रमाणात वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता.
आता मध्यम आचेवर शेवया आपल्याला संपूर्ण दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. आता शेवया शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. एक 3 ते 4 मिनिटात हातावर घेतलं की असं मस्त मौसूत लागलं की शेवया आपल्या परफेक्ट मौसूत शिजलेल्या आहेत. अजिबात हे कच्चं ठेवायचं नाही. एक 5-6 मिनिटात मस्त शिजून तयार झालेलं आहे. शेवया सुद्धा यामध्ये छान शिजल्यानंतर इथे आपण जे कस्टर्ड दूध केलेलं होतं ना ते संपूर्ण घालणार आहोत. हवं असेल तर थोडं थोडं घालून तुम्ही हे एकजीव करू शकता. कस्टर्डचं पाणी घालत असताना अजिबात यामध्ये गुटळ्या होणार नाही याची काळजी घेत आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. कस्टर्डचं पाणी घातल्यानंतर दूध थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून याच वाटीने आपण अर्धी वाटी पुन्हा पाणी घातले, म्हणजे बरोबर 1 कप भर आपण इथे पाणी वापरलेलं आहे. म्हणजे हे व्यवस्थित लेवलला येईल आणि हे जास्त घट्ट होणार नाही. कस्टर्ड पावडर घातल्यानंतर बघू शकता आणखीन थोडंसं घट्ट झाल्यासारखं दिसत असेल. 1-2 मिनिटं आणखीन आपण याला छान शिजून घेतलेलं आहे. कस्टर्ड पावडर संपूर्ण शिजून घेतल्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर एका वेगळ्या सेपरेट भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि पंख्याखाली साधारणतः एक 10 मिनिटांसाठी आपण हे थंड करायला ठेवून देणार आहोत. अजिबात थंड झाल्याशिवाय पुढची प्रोसेस करायची नाही. आता हे दूध साधारणतः एक 20 मिनिटांसाठी आपण पंख्याखाली संपूर्ण थंड करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. एक 5-6 मिनिटात हे चांगलं थंड होतं. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर डायबिटीस आहे, शुगर आहे, साखर किंवा खडीसाखर खाणं वर्ज्य आहे तर या स्टेजला तुम्हाला यामध्ये आवडीनुसार गुळाची पावडर किंवा अगदी बारीक चिरलेला गूळ घालून चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. कारण गरम गरम दुधामध्ये जर तुम्ही गूळ घातला की दूध फाटण्याची शक्यता असते. म्हणूनच शक्यतो तुम्हाला जर गूळ वापरायचा आहे तर संपूर्ण दूध थंड झाल्यानंतरच तुम्हाला यामध्ये गूळ घालून छान एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे डायबिटीस किंवा तुम्हाला शुगर असेल तरीसुद्धा तुम्हाला हे सरबत पिता येतं. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आवडीनुसार मी एक सुकामेवा घातलेला आहे. आपण इथे काजू आणि बदामाचे कापं घातलेले आहेत. न घालता असंच केलं तरीसुद्धा चालू शकेल, पण हे घातल्यामुळे थोडंसं शाही आपला फालुदा सरबत तयार होतं आणि हेल्दी आहे, चवीलाही छान लागतं. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये एक 5-6 चमचे रूह अफजा सिरप किंवा ज्याला आपण गुलाबाचं सिरप म्हणतो ते घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही कंपनीचं आणि आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जसं आईस्क्रीम पार्लरमध्ये फालुदा गुलाबी रंगाचं आणि गुलाबाच्या फ्लेवरचं असतं की नाही, अगदी तसंच हे फालुदा सरबत तुमचं तयार होणार आहे. फक्त आईस्क्रीम पार्लरमध्ये फालुदा मिळतो, फालुदा सरबत मिळत नाही. ही आपली अगदी युनिक पद्धत आणि युनिक रेसिपी आहे. आता फालुदा सरबत म्हटलं की यामध्ये भिजवलेला सब्जा तर आलाच. उन्हाळ्याच्या दिवसात सब्जा खाण्याचे किती फायदे तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. उन्हाळ्याच्या दिवसात आपल्या शरीराला थंडावा देतं आणि आणखीन बऱ्याच आजारांवर हे रामबाण आहे. तर साधारणतः 2 चमचे भिजवलेला सब्जा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घातलेली सगळी जिन्नस कमी अधिक करू शकता. छान एकजीव करून घेणार आहोत आणि फालुदा सरबत खूप जास्त पातळ नसतं, थोडंसं घट्ट असतं. आता सगळ्या शेवटी आवडीनुसार यामध्ये बर्फाचे खडे घालायचेत किंवा हा टोप उचलायचा आहे आणि फ्रीजमध्ये चांगला थंड करून आपल्याला हे सर्व करायला घ्यायचं आहे. तर असा हा तुमचा खूप साध्या सोप्या पद्धतीत आणि एकदम युनिक पद्धतीचा फालुदा सरबत तयार झालेला आहे.
याआधी तुम्ही फालुदा सरबत कुठे प्यायलात ते सुद्धा मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. पहिल्यांदा जर बघताय किंवा पहिल्यांदा ट्राय करताय ते सुद्धा नक्की सांगा. तो उन्हाळ्याच्या दिवसात तेच तेच सरबत किंवा मिल्कशेक पिऊन तुम्ही जर कंटाळला असाल तर हा युनिक पद्धतीचा फालुदा सरबत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मस्त लागतं, खूप छान चवीचं आणि अर्धा लिटर दुधामध्ये साधारणतः 8 ते 10 ग्लास तुमचा हा फालुदा सरबत तयार होईल. नुसतंच प्यायचं नाही तर पिता पिता खातासुद्धा येणार आहे. म्हणजे अगदी पोटभरीचा तुमचा हा पदार्थ तयार होईल. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये उन्हाळ्यामुळे किंवा गरमीमुळे अन्न खाण्याची इच्छा होत नाही, मग अशा वेळेस थंडगार हे फालुदा सरबत तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आजची ही थंडगार आणि मस्त रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला कशा वाटताय ते सुद्धा नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.